नमस्कार मित्रांनो, मी दीपक कोकाटे, founder of Tradewell Commodity Institute, Navi Mumbai. तर मंडळी, आज मी तुम्हाला आहे ना कॉमोडिटी मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंग का महत्त्वाची आहे हे सांगणार आहे. तर काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये मी सांगितलं होतं की कॉमोडिटी मार्केटमध्ये दिवसाला तुम्ही हमखास 3 ते 4 हजार रुपये डेली कमवू शकता. तर आज मला आहे ना तो व्हिडिओ बघून आहे ना एकाचा फोन आला होता आणि त्याने सांगितलं मला की माझा आहे ना ऑप्शनमध्ये जेव्हा टॅरिफचे रेट डिक्लेअर झाले होते ना, त्याचे जे त्याने आहे ना ऑप्शन होल्ड करून ठेवला होता आणि त्यामध्ये आहे ना त्याचं कॅपिटल आहे ना जवळजवळ आहे ना 50% आहे ना वाईप आउट झालं होतं. ही रिस्क असते मित्रांनो, जेव्हा आपण पोझिशन होल्ड करतो. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये तसं नाही आहे. तुम्हाला डेलीचे ट्रेड हे मिळतात आणि डेलीचे ऑपॉर्च्युनिटी मिळतात आणि त्यामध्ये तुम्हाला डेलीचे 2 ते 3 हजार रुपये आपल्याला हा ट्रेड मिळतोच मिळतो. आपण काय करतो, जास्त थोडंसं ग्रीडीपणा येण्यामुळे आपण तो पोझिशन होल्ड करून ठेवतो आणि आपण मोठा लॉस करून बसतो. उद्या मार्केटची काय पोझिशन असेल हे कोणालाच माहिती नसतं आणि कॉमोडिटी मार्केट आहे ना हे न्यूज बेसवरती जास्त इम्पॅक्ट होतं. त्यामुळे मी हेच सांगेल सर्वांना की इंट्राडे ट्रेडिंगमध्ये शिफ्ट व्हा आणि ओव्हरनाईट रिस्कपासून लांब राहा. जे काय ते डेलीचे डेली बेसिसवरती ट्रेड करा. जे काय होईल, लॉस तर लॉस होईल, ठीक आहे. स्टॉप लॉस हिट झाला, सोडून द्या. मार्केटमध्ये ऑपॉर्च्युनिटी येतच असतात, कधी क्रूड ऑइलमध्ये, कधी सिल्वरमध्ये, तर कधी कॉपरमध्ये, तर कधी नॅचरल गॅसमध्ये. तर मंडळी, कॅपिटल प्रोटेक्ट करून ट्रेड करा. भले कमी प्रॉफिट मिळाला तरी चालेल किंवा तुम्हाला ट्रेड कमी मिळाले तरी चालेल, पण कॅपिटल प्रोटेक्ट करा. आणि मी तर सांगेल की ऑप्शन टोटली अवॉइड करा. तर मंडळी, ज्याला कोणाला ट्रेडिंग शिकायची आहे, ज्याला कोणाला कॉमोडिटी मार्केट शिकायचं आहे आणि आपली ट्रेडिंगची स्किल डेव्हलप करायची आहे, तर नक्कीच आपल्या ट्रेडवेल कमोडिटी इन्स्टिट्यूटला जॉईन व्हा. मी असेच कमोडिटी मार्केटबद्दल व्हिडिओ आणत राहील. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye मित्रांनो.